नमस्कार, तुम्हाला मी थोडक्यात सांगते दुधातला शिरा कशा पद्धतीनं करायचा, कारण माझ्याकडे चार्जिंग खूपच कमी, त्यामुळं पटकन मी सांगणार. असा तूप टाकले आणि हे व्यवस्थित छान भाजून घ्यायचं मस्तपैकी. आणि आता नंतर आता हे भाजलाच आहे, एकदम पिवळसर पिवळसर भाजून घ्यायचं एकदम फुलेपर्यंत. आता तुम्हाला मी दूध टाकून दाखवते. असं दूध वतायचं आणि लय जवळ उभं राहायचं नाही, पाठीमागं उभं राहायचं आणि लगेच हलवायचं. आणि नंतर आपण साखर टाकायची, त्यात जेवढं मावतं आहे ना तेवढं दूध टाकायचं. एकदम व्यवस्थित हलवून घ्यायचं, दूध टाकायचं आणि सगळीकडं आपण त्याला हे धरायचं, सांडशीने धरायचं आणि एकदम छान प्रकारे हलवून घ्यायचं. आणि असं एकदम मोकळा सुटसुटीतले मस्त शिरा होतं. तर तुम्ही एकदा करून बघा दुधातला शिरा. परत मी तुम्हाला हलवल्यावर दाखवते, कारण मला पाचच टक्के चार्जिंग आहे. साखर टाकून पण एकदम छान प्रकारे हलवून घेतला आहे. पण हा चवीला आणि टेस्ट पाण्यातल्या शिऱ्यापेक्षा आणि दुधातल्या शिऱ्याची तुम्ही चव एकदा करून बघा म्हणजे कशा प्रकारे होते. आधी व्यवस्थित तुपात भाजून घ्यायचा, एकदम चांगला फुलल्यानंतर परत त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि दूध टाकल्यानंतर पण व्यवस्थित हलवायचं, सगळीकडे व्यवस्थित ते भाजलं पाहिजे, व्यवस्थित लागलं पाहिजे. परत त्याच्यानंतर साखर टाकायची आणि साखर टाकल्यानंतर पण व्यवस्थित हलवायचं. आणि तर दोघे हे बघा किती मोकळा असा फडफडीत, आणि खाऊन पण बघा, एकदा करून बघा. आता हे दोन मिनटं मी ठेवणार आहे, थोडी थोडी साखर राहिली विरघळायची, तर ह्याला असं हलवत राहायचं अधूनमधून आणि खाण्यासाठी एकदम छान लागतो. तर करून बघा, कशी वाटली छोटीशी रेसिपी ती पण सांगा. नवीन नंतर व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.